मीराने वाजवली मंजिरीच्या कानाखाली. नेमकं काय होतं संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल नोटिफिकेशन ऑन करा. आता इकडे मंजिरीच्या कानाखाली डायरेक्टच मीरा वाजवते. मंजिरीला आता असं वाटत राहतं, वेदा आणि अथर्वचं नातं परत पूर्वीसारखं झालेलं आहे. आता आपण काही एक करून त्या मीराला संपवलं पाहिजे. जर का मीराचा मृत्यू झाला का वेदा आणि अथर्वच्या नात्यामध्ये परत खोट पडेल. वेदाला परत वाटेल अथर्वनीच मीराचा मृत्यू केलाय. याच्याकरता आता मंजिरी एक नवीन प्लॅन करत असते. पण प्रेक्षकांनो, ह्यावेळी तिच्या प्लॅनमध्ये ती स्वतःच अडकते. तिचा जो काही एक खरा चेहरा असतो तो डायरेक्टच मीरा पुढे येऊन जातो. आता मीरा डायरेक्टच मंजिरीच्या कानाखाली मारणार राहते. आता मंजिरी एक नवीन असा प्लॅन करते का त्या प्लॅननी मीरा डायरेक्टच तिच्या जाळ्यामध्ये अडकली पाहिजे, मीराचा मृत्यूच घडला पाहिजे. पण तसं काही एक होत नाही. आता मायाला पण फार देखील टेन्शन आलेलं राहतं, कारण की माया पण वेदाला फार देखील त्रास देऊ लागत असते. आता वेदा आणि अथर्वचं नातं परत पूर्वीसारखं झाले. आता त्या कारणास्तव वेदाला आता माया त्रास पण देणार नाही, कारण की मायाने वेदाला त्रास दिला तर आता वेदा डायरेक्टच अथर्वला सांगून देईल. जर काही सगळं अथर्वला कळतं तर अथर्व डायरेक्टच त्या मायाला घराच्या बाहेर हाकलून देईल. याच टेन्शनमध्ये ती माया पण पडलेली असते. आता तेवढ्यात मंजिरी एक तिचा नवीन प्लॅन तो मायाला सांगते. त्या प्लॅनमध्ये ती माया काही एक नकार पण देऊ शकत नाही, कारण की मायाने त्या प्लॅनमध्ये नकार दिला तर ती डायरेक्टच तिला धो धो धुवून टाकेल, तिला फार देखील मारेल. ती सगळ्या घरच्यांना सांगेल की अंबिकाचा मृत्यू हिनीच केलाय. त्या कारणास्तव तिला तिची मदत करावाच लागते. पण आता ती डायरेक्टच तिच्या स्वतःच्या जाळ्यामध्ये अडकणार आहे. तिचा जो काही एक असली चेहरा आहे तो डायरेक्ट घरच्यांच्या समोर येणार आहे आणि त्याच्याने अथर्वला पण तिच्यावर फार देखील संताप होतो. आता अथर्व डायरेक्टच तिला म्हणतो, आता आई, तू हे असं वागशील असं मला अजिबातच वाटलं नव्हतं. हे फार देखील तू चुकीचं वागली आहे, त्याची अजिबातच माफी मिळणार नाही. आता मीरा डायरेक्टच तिला घराच्या बाहेर हाकलून देते. दादासाहेबांना पण तिच्यावर फार देखील डाऊट आलेला राहतो, कारण की ती खूप वेळापासून फार देखील चुकीचं वागत राहते. मीरा घरी आल्यापासून ती मंजिरीचं वागणूकमध्ये फार देखील बदल झालेला राहतो. ते सगळं दादासाहेबांना कळलेलं असतं. आता दादासाहेब पण तिला डायरेक्टच म्हणतात, तू फार देखील चुकीचं वागत होती, मला पहिलीपासून तुझ्यावरती संशय आला होता. आता मला खात्री पटली तू फार देखील चुकीचं वागते, तू या घरात राहायची अजिबातच लायकी नाही, तू या घरातनं चालती हो, असं म्हणून दादासाहेब पण डायरेक्टच मंजिरीला घराच्या बाहेर हाकलून देतात. मंजिरीला त्याच्याने फार देखील टेन्शन आलेलं असतं. आता मंजिरी डायरेक्टच मार्जरी पुढे जाऊन सगळं काही जे काही घडलेलं ते सांगेल, कारण मंजिरी मार्जरीला ते सगळं सांगितल्यावरती ती पुढे काय करते पाहणं फार रंजक ठरणार आहे. कारण शिवनाथ पण असं एक काहीतरी एक करणार, त्याच्याने मीराच ती अंबिकाची सख्खी बहीण आहे ते मीराला पण कळणार आहे. आता शिवनाथ पण मीराला सांगणार आहे. प्रेक्षकांनो, शिवनाथने फार दिवसापासून लपवून ठेवलं होतं, पण आता शिवनाथला वाटणार आहे सगळं सत्य आपण घरच्यांच्या समोर सांगू. तुम्हाला काय वाटतं या मालिकेबद्दल ते कमेंट करून सांगा. अशाच मालिकेच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि हे भाग आपल्याला येत्या आठवड्यात बघायला मिळणार आहे.